तर खोडाळीसाठी महत्त्वाचं नियोजन हे आपल्याला जून जुलैमध्येच करायचं होतं. काही जणांचं राहून गेलं असेल तरीही आपण सेटिंग स्प्रेच्या अगोदर किंवा सेटिंग स्प्रेच्या नंतरही आपल्याला स्लेअर प्रो ॲडमायरची ड्रिचिंग करायची आहे. फवाऱ्याच्या सहाय्याने, आपला जो हातपंप आहे त्याच्या सहाय्याने, आपण बॅटरीवरच्या पंपाच्या सहाय्याने साधारण 100 ml ते 150 ml प्रति झाड याप्रमाणे ही ड्रिचिंग आपण करायची आहे. एकरी 75 ते 100 ग्राम ॲडमायर आणि 1 ते 1.5 लिटर स्लेअर प्रो या प्रमाणामध्ये घेऊन आपण ही ड्रिचिंग करू शकता. हे झालं खोडाळीच्यासाठी. त्याचबरोबर इतर खोडाळीसाठी आपण हाताच्या सहाय्याने व्यवस्थित आपण त्या ठिकाणी खोडाळी काढण्याचा प्रयत्न करावा किंवा नुवान जर बाजारामध्ये जैविक प्रकारचं नुवान भेटत आहे, ज्यामध्ये नुवानसारखा वास आहे, ते नुवान आपण कापसाच्या बोळ्यामध्ये इंजेक्शनने इंजेक्ट करायचं आहे झाडांमध्ये, त्यानेही आपल्याला चांगले रिझल्ट मिळू शकतात. या प्रकारे जर आपण खोडाळीचं नियंत्रण केलं तर चांगला फायदा आपल्याला मिळू शकतो. पुढे आता.